राम तेरी गंगा मैली या ओळी आपण एका सिनेमाच्या गाण्याच्या ओळीत ऐकल्या असेल, परंतु हा प्रकार तंतोतंत या गाण्याप्रमाणे घडला. प्रकार असा आहे की शनिवार दिनांक 27 जुलै रोजी दुपारी 1 ते 2 वाजेच्या दरम्यान सिडको नवीन नाशिक येथील गणेश एग्ज सेंटरचे मालक राजू लावरे यांच्या मालकीच्या असलेल्या चारचाकी गाडी नंबर MH 15 FV 8010 या गाडीत काळ्या पिशव्या व कॅरेटमध्ये भरलेल्या साधारणतः 8 ते 10 हजार सडलेले, किडे पडलेली अंडी ही विविध गावातील बागुलनगर येथील राहणारे रहिवासी शरद बागुल यांच्या मालकी हक्काच्या जागेत सदर सडकी सडलेली कुजलेली अंडी नियमितपणे फेकत असल्यानं शरद बागुल हे संतप्त झाले.
तुम्ही त्यांची सुट्टी घेतली. हे गाडीवाल्यांनी आमच्या वावरामध्ये अंडे दुर्गंधी आणून कचरा वगैरे टाकत असताना त्यांना नेहमी सांगत असतो, पण ऐकत नाही.
आणि त्यांनी अंडी फेकणाऱ्या युवकांना फटकारलं की अंडी ही माझ्या वावरात फेकू नका, अन्यथा मी प्रशासनाला तुमच्यावर कारवाई करायला लावेल, असं सांगितल्यानंतर या युवकांनी ही सडकी अंडी घेऊन पाटील नर्सरी रोड असलेल्या वालदेवी नदीपात्रात व तसंच जनावर चरत असलेल्या मोकळ्या जागेत दुर्गंधीयुक्त सडकी व कुजलेली अंडी फेकून देण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणात सडकी अंडी फेकल्यामुळे वालदेवीचं दुर्गंधयुक्त प्रदूषण झालंय. मनपा प्रशासनानं त्वरित अशा या गणेश एग्ज सेंटरच्या मालक राजू लावरेवर कठोर स्वरूपाची दंडात्मक कारवाई करावी, जेणेकरून यानंतर तो व त्याचे काम करणारे कर्मचारीशी घोडचूक करणार नाही. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.